श्रीराम समर्थ सद्गुरु श्री ब्रह्म, चैतन्य गोंदिकर महाराज यांचे प्रवचन बावीस सप्टेंबर ईश्वराविषयी अत्यंत प्रेम एखाद्या मोठ्या यंत्रामध्ये एक चक्र सुरू झाले की बाकीची सर्व चक्रे आपापल्यापरी हळू किंवा जलद फिरू लागतात त्याचप्रमाणे आपल्या मनाचे आहे मनाची एक शक्ती काम करू लागली की तिच्याबरोबर इतर सर्व शक्ती देखील हालचाल करू लागतात मनाला आपल्या शक्तीने ताब्यात आणणे फार कठीण आहे ते थोर माणसालाच जमण्यासारखे आहे पारासमोर टाकला तर तो दिसतो पण काठीने मारला तर तो मारता मारला जात नाही त्याचप्रमाणे मन आहे हे समजते पण ते आवरता येत नाही म्हणूनच भगवंताला शरण जावे आरशावर घाण पडली म्हणून साफ करण्याचा प्रसंग आला अंतकरणाची घाण पुसण्याचे काम साधनाने होते मिरच्या मिरे मीठ इत्यादी पदार्थ एकत्र करून जसा सुंदर मसाला तयार करतात त्याचप्रमाणे भगवंताच्या प्राप्तीसाठी तीन गोष्टीचा मसाला पाहिजे शुद्ध आचरण शुद्ध अंतकरण आणि भगवंताचे नामस्मरण या त्या तीन गोष्टी आहेत शुद्ध आचरण म्हणजे प्रामाणिकपणा धार्मिक आचार आणि नीतीचे वर्तन शुद्ध अंतकरण म्हणजे अभिमान नसणे द्वेष मत्सर नसणे आणि सर्वजण सुखी असावेत अशी भगवंताची प्रार्थना करणे भगवंताचे नामस्मरण म्हणजे भगवंताचा केव्हाही विसर न पडणे नवऱ्याला देव आवडत नाही म्हणून बायकोने नामस्मरण सोडण्याचे कारण नाही तिने नाम घेतले तर पत्नी धर्म सोडला असे होत नाही मनात येणारे बलतेसरते विचार हे नामाच्या प्रेमाला अडकाटी करतात त्याचा बंदोबस्त करण्याचा उपाय म्हणजे या विचारांना थारास देऊ नये म्हणजे झाले एक मोठा पोलीस आमलदार चोर पकडण्यात हुशार होता तो असे करी की चोर ज्या बाईच्या नादी असेल तिला फितूर करून घ्यायचा म्हणजे चोर आपोआप नेमका सापडे त्याचप्रमाणे आपले मन जिथे गुंतते तिथे भगवंताला ठेवला की मन आपल्या ताब्यात आलेच म्हणून समजा मनाचे संयमन करायला दोन उपाय आहेत एक म्हणजे पातंजल योग आणि दुसरा म्हणजे भगवंताची भक्ती पातंजल योग म्हणजे युक्ताहार विहार नियमित राहणे आणि इंद्रियाचा निरोध करणे भगवंताची भक्ती म्हणजे ईश्वराविषयी अत्यंत प्रेम या प्रेमाची साधने कोणती तर भगवंताचे नामस्मरण त्याचे कथा कीर्तन साधू समागम आणि त्यातल्या त्यात सद्गुरूची कृपा ही ती होत भगवंताच्या स्मरणाशिवाय जी कर्मे होतात ती वाईट कर्मे होत कोणताही खाण्याचा किंवा पिण्याचा पदार्थ भगवंताचे नाम घेतल्याशिवाय खायचा नाही असा नेम ठेवला तर नाम आपोआप येते कोणत्याही परिस्थितीत आपण नामस्मरणा वाचून ढळूच नाही जो नामात प्रपंच करील त्याचा अभिमान नष्ट होऊन त्याला सुखा समाधानाचा लाभ झाल्या वाचून राहणार नाही आजचे बोधवचन अनावर मनाला नामाचे ओळखे बांध बांधावे म्हणजे भगवंताचे प्रेम येते जानकी जीवन स्मरण जय जय राम जयाचा जनी जन्म नामार्थ झाला जयाने सदा नामात केला जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती नमस्कार त्या मूर्ती जय जय रघुवीर समर्थ